Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, IBPS मार्फत बँकेमध्ये एकूण 6128 पदांची जाहिरात निघालेली आहे. एकूण जागा आहे 6128. म्हणजे ज्यांना बँकिंगची तयारी करतात अशा विद्यार्थ्यांसाठी ही खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे. ओके, आता याच्याबद्दल आपण परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ जरा पण स्किप करू नका. तुमच्यासाठी संपूर्ण डिटेल्स माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. ठीक आहे, त्यामुळे चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाकी पण जाहिराती मी बऱ्याच टाकलेल्या आहेत आणि सगळ्या जाहिरातींचे मी लिंक्स पण तुम्हाला खाली देतो आहे. ठीक आहे, सगळ्यांनी ते बघून घ्या. आता तुम्हाला माहिती असेल IBPS म्हणजे Institute of Banking Personnel Selection. Okay, Institute of Banking Personnel Selection he ji institute आहे किंवा ही जी संस्था आहे ती बँकांच्या सर्व एक्झाम्स घेते, लक्षात ठेवायचं. म्हणजे बँकांच्या ज्या काही एक्झाम्स निघतात, म्हणजे क्लर्कचे असू देत किंवा ऑफिसर्सची असू देत, सगळ्या एक्झाम्स ही IBPS घेते. ठीक आहे, असंच सेम IBPS मार्फत आता कोणत्या कोणत्या बँकांमध्ये जागा निघालेल्या आहेत आणि कोणकोणत्या पोस्ट आहेत या आता आपल्याला बघायच्या आहेत. चला आपण बघूया. इथे पोस्टचं नाव आहे क्लर्क. कोणती पोस्ट सांगा? CRP clerk XIV. Okay, म्हणजे क्लर्कच्या पोस्ट आहेत. हे बघा, बँकेत तुम्हाला क्लर्क म्हणून तुम्हाला जॉब करता येणार आहे आणि खूप चांगली संधी आहे, जास्त अवघड असं काहीच नाही याच्यामध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला आपण बघूया आता हे जे फॉर्म भरायचे आहेत, फॉर्म भरायची तारीख बघा. Online registration including edit and modification of application form candidate. म्हणजे ज्या कॅन्डिडेटला ॲप्लाय करायचं आहे त्या कॅन्डिडेटने लक्षात ठेवायचं 1/7/2024पासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख आहे 21/7/2024. म्हणजे 21/7पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे, ॲप्लिकेशन फीला सेम आहे. कंडक्ट प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग म्हणजे PET. Okay, IBPS मार्फत एक्झामच्या आधी ट्रेनिंग दिलं जातं. त्या ट्रेनिंगसाठी जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना जर यस केलात तर तुम्हाला त्या ट्रेनिंगसाठी तुम्हाला निमंत्रित केलं जातं आणि हे पूर्णपणे फ्री असतं, लक्षात ठेवा. हे ट्रेनिंग केव्हा आहे सांगा? 12/8 ते 17/8 असं 5 दिवस हे ट्रेनिंग आहे, लक्षात ठेवा. तुम्ही ट्रेनिंग पाहिजे तर तुम्ही ट्रेनिंग जॉईन करू शकता. ठीक आहे, तसंच तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्हाला ते तसं नोंद करावं लागेल. त्यापुढे बघा, पुढच्या महत्त्वाच्या डेट्स आपण बघूया. Download call letters of online examination. Online exam लक्षात ठेवायचं, दोन एक्झाम्स होणार आहेत. दोन्ही एक्झाम्सबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मी देणार आहे. पहिली जी एक्झाम आहे त्याचं कॉल लेटर्स तुम्हाला ऑगस्टमध्ये येणार आहे आणि प्री एक्झाम पण तुमची ऑगस्टमध्येच होणार, लक्षात ठेवायचं. हे बघा, एक्झाम केव्हा होणार सांगा? प्री एक्झाम ऑगस्टमध्येच होणार आहे. 4 दिवस आधी किंवा 8 दिवस आधी हॉल तिकीट तुम्हाला मिळून जाईल. Okay, result of online examination, प्रिलिमचा एक्झामचा result सप्टेंबरमध्ये लागेल आणि त्यानंतर तुमची मेन एक्झाम लागेल. जर तुम्ही प्री एक्झाममध्ये तुमचं समजा मेरिटमध्ये नाव लागलं तरच तुम्हाला मेन एक्झामचं हॉल तिकीट येईल. मग मेन एक्झामचं हॉल तिकीट आणि एक्झाम ही सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये किंवा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये हॉल तिकीट येईल आणि एक्झाम ही ऑक्टोबरमध्येच होणार आहे. ओके, हे लक्षात ठेवा. एक्झाम केव्हा होईल सांगा? ऑक्टोबरमध्ये होईल. असं हे भरतीचं सरासरी शेड्यूल आहे. ठीक आहे. त्यापुढे बघा, पुढची महत्त्वाची गोष्ट, यामध्ये कोणकोणत्या बँका आहेत. ओके, यामध्ये कोणकोणत्या बँका पार्टिसिपेट आहेत, म्हणजे तुम्ही ही जर एक्झाम दिलात तर तुम्हाला कोणकोणत्या बँकेमध्ये तुम्हाला जॉब मिळू शकतो. तर पहिली आहे बघा बँक ऑफ बरोडा, कॅनरा बँक आहे, इंडियन ओव्हरसीज बँक आहे, युको बँक आहे किंवा इको बँक असं म्हणतो आपण, बँक ऑफ इंडिया आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, Punjab National Bank, Union Bank of India पण आहे, महाराष्ट्र बँक आहे बघा, महाराष्ट्रात जास्तीत जास्त ब्रँच आहेत त्यांच्या, इंडियन बँक पण आहेत आणि पंजाब अँड सिंध बँक, एवढा बँक आहेत. ओके, जर तुमचं नाव लागलं तर तुम्हाला यापैकी एखादी बँक तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. नेक्स्ट बघा, पुढे जर सांगायचं झालं तुम्हाला इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, म्हणजे समजा या जर समजा तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही त्यासाठी इलिजिबल आहात का हे आपल्याला समजलं पाहिजे. पहिला इलिजिबल क्रायटेरिया आहे, okay, candidate must be earlier citizen of India, तो भारतातला रहिवासी असला पाहिजे. सरासरी ही जी कंडिशन आहे सगळ्यांना लागू होते, सगळेजण भारतातले रहिवासी असतील. ऑर सब्जेक्ट ऑफ नेपाळ म्हटलं आहे, सब्जेक्ट ऑफ भूतान म्हटलं आहे. ओके, तिबेटियन आहेत. ओके, तिबेटियनवाल्यांना पण काही कंडिशन्स आहेत, त्या कंडिशन्स वाटल्यास स्क्रीनशॉट मारून वाटल्यास ते बघून घ्या, किंवा ही जी PDF आहे तुम्हाला जी मी दाखवतो आहे ती PDF लक्षात ठेवा, मी टेलिग्राम चॅनलवर टाकतो. टेलिग्रामची लिंक वाटल्यास तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. टेलिग्रामवरून जाऊन तुम्ही ही लिंक डाउनलोड करू शकता आणि पूर्ण माहिती बघू शकता. ठीक आहे. नेक्स्ट बघूया पुढची कंडिशन काय आहे बघूया. एज क्रायटेरिया काय आहे, अत्यंत महत्त्वाची गोष्ट एज क्रायटेरिया, तुमचं एज त्यात बसतं का हे तुम्हाला समजलं पाहिजे. त्यात काय म्हटलं बा, मिनिमम एज 20 इयर्स आणि मॅक्झिमम 28 इयर्स. आता कमीत कमी तुमचं वय 20 वर्ष असलं पाहिजे आणि 1/7/2024पर्यंत तुमचं वय 28 वर्ष असलं पाहिजे. या वयात तुम्ही जर बसत असाल तरच तुम्ही ॲप्लाय करू शकता. आता काय काय जणांना रिलॅक्सेशन आहे, म्हणजे आता हे जे वय आहे 20 ते 28 वर्ष हे जनरलवाल्यांसाठी आहे. कोणासाठी सांगा? जनरल म्हणजे ओपनवाले असतात ना, अनरिझर्व कॅटेगरीवाल्यांसाठी, ओपनवाल्यांसाठी हा एजचा क्रायटेरिया आहे, लक्षात असू द्या. आता बाकीच्यांसाठी एज किती आहे ते पण आपण बघूया. रेग्युलर लक्षात ठेवायचं 20 ते 28 वर्ष. आता बाकीच्यांना किती आहे ते बघा. आता SC आणि ST category जर असेल तर त्यांना 5 वर्ष सूट आहे, म्हणजे 28 अधिक 5 SC ST कॅटेगरीवर 33 वर्षापर्यंत अर्ज करू शकतात. OBCवाल्यांसाठी 3 वर्षे एक्स्ट्रा आहेत, म्हणजे OBCवाले 31 वर्षापर्यंत ॲप्लाय करू शकतात. पर्सन विथ बेंचमार्क डिसॅबिलिटी म्हणजे तुम्ही अपंग असाल, ओके, तर तुम्हाला 10 वर्ष एक्स्ट्रा भेटणार आहेत, म्हणजे 38 वर्ष वयापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. एक्स सर्व्हिसमॅन असेल, त्यांनी म्हटले बघा, service rendered in the defence force plus 3 years, 3 years तुम्हाला भेटणार, लक्षात ठेवायचं. ओके, आणि त्यात तिने म्हटलं जर समजा एक्स सर्व्हिसमॅन SC ST कॅटेगरीचा असेल तर तो 50 वर्षाच्या वयापर्यंत अर्ज करू शकतो. ओके, त्यापुढे बघा पाचवा आणि सहावा काय बघा क्रायटेरिया. विडोज डिवोर्स असेल, म्हणजे विडोज म्हणजे समजा एखादी महिला विधवा असेल किंवा डिवोर्स झालेला असेल, अशी जर कोण महिला असेल तर त्यांना 35 वर्ष एज लिमिट आहे. कोणासाठी? जनरलवाल्यांसाठी किंवा EWS, आणि 38 वर्ष OBCवाल्यांसाठी, SC ST कॅटेगरीची असेल तर ती 40 वर्षापर्यंत अर्ज करू शकते. Okay, persons affected means project affected वगैरे जर असेल त्यांना 5 वर्ष एक्स्ट्रा आहेत. ठीक आहे, हा झाला एजचा क्रायटेरिया झाला. त्यापुढे बघायचं आहे आपल्याला, नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे एज्युकेशन क्रायटेरिया काय तो आपण बघूया. A degree of education discipline university organise by government of India, म्हणजे सरकारी मान्यताप्राप्त कोणत्याही युनिव्हर्सिटीकडून जर विद्यापीठाकडून जर तुम्ही डिग्री घेतलेली असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि 2 नंबर एक कॉम्प्युटर लिटरसी, म्हणजे तुमचं कॉम्प्युटर नॉलेज तुमच्याकडे असलं पाहिजे, म्हणजे कसं सांगा कॉम्प्युटरचा त्या सर्टिफिकेट असलं पाहिजे. डिप्लोमा चालतो, कॉम्प्युटर डिग्री चालते. Operations language should have studied in computer information technology IT one of the subject in the high school, college or institute. म्हणजे हायस्कूलमध्ये जर तुम्हाला समजा IT विषय असेल, तुम्हाला जर कॉम्प्युटरबद्दल शिकवलं असेल, ते सर्टिफिकेट असेल कॉलेजमध्ये वगैरे, तरी ते पण चालणार आहे. ओके, हा झाला एज्युकेशन क्रायटेरिया. त्यानंतर एक्झाम्स कशी होणार आहे ती आपण बघूया. ओके, हे बघा, एज्युकेशन क्रायटेरियानंतर अत्यंत महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे फीजचा. फीज किती आहे इथे बघा, ॲप्लिकेशन्स फीज अँड इन्फॉर्मेशन. हे बघा, ॲप्लिकेशन फी किती आहे याची इन्फॉर्मेशन. हे बघा, 175 रुपये फी कोणासाठी आहे सांगा? SC category, ST category, PWD, ex serviceman, DESM हे जर कॅन्डिडेट असतील तर त्यांना 175 रुपये फी आहे. आणि बाकी सगळे जेवढे राहिलेले आहेत लक्षात ठेवायचं, ओपन असेल, OBC असेल, त्या सगळ्यांना 850 रुपये फी भरायची आहे. ओके, 850 रुपये सगळ्यांना इन्क्लुडिंग GST आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला 850 ही फी तुम्हाला भरावी लागणार आहे. त्यानंतर बघा, एक्झामचं स्ट्रक्चर काय आहे. तुम्हाला सांगितलं मी, दोन एक्झाम असणार आहेत, प्री आणि मेन. ठीक आहे. प्री एक्झामचं स्ट्रक्चर आधी बघूया. प्री एक्झामला 100 क्वेश्चन असणार आहेत आणि 100 गुण असणार आहेत. 100 प्रश्न, 100 मार्क्स, वेळ असणार आहे टोटली 60 मिनटं. आता 100 प्रश्न कशाप्रकारे डिवाईड झाले आहेत बघा. इंग्लिश लँग्वेज तुमचे 30 क्वेश्चन असणार आहेत, 30 मार्क्स असणार आहेत. इंग्लिशला वेळ आहे 20 मिनटं. 20 मिनटानंतर आता तुमची ही एक्झाम CBT असणार आहे, म्हणजे तुमची एक्झाम ऑनलाईन होणार आहे, कम्प्युटर बेस होणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे 20 मिनटानंतर तुमचा पेपर लॉक होणार आहे. त्यानंतर तुमचा न्यूमरिकल ॲबिलिटी म्हणजे तुमचा गणितचा पेपर ओपन होईल. गणितला पण 35 प्रश्न असणार आहेत आणि 35 मार्क्स आहेत. याला पण गणितला 20 मिनटंच वेळ आहे, लक्षात ठेवायचं. पुढच्या 20 मिनटानंतर तुमचा गणितचा पेपर लॉक होईल आणि शेवटला राहील ती 20 मिनटं रिझनिंग ॲबिलिटीसाठी असतील, म्हणजे बुद्धिमत्तासाठी असतील. बुद्धिमत्ता पण 35 प्रश्न असणार आहेत, 35 गुण असणार आहेत, लक्षात ठेवायचं. म्हणजे इंग्लिशचे किती सांगा, इंग्लिशला आहेत हे बघा 30 प्रश्न, गणितला 35 प्रश्न, रिझनिंग ॲबिलिटीला म्हणजे बुद्धिमत्ताला 35 प्रश्न. ठीक आहे. यात जर लँग्वेजचा जर विचार केला आपण, भाषा जर आपण बघितली तर लक्षात ठेवा, इंग्लिश लँग्वेज म्हटल्यानंतर तुमचा पेपर इंग्लिशचा तर इंग्लिशमध्येच असणार आहे. न्यूमरिकल ॲबिलिटीला तुम्ही तुमची भाषा निवडू शकता. हे बघा, स्टार केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीची भाषा म्हणजे मराठी असेल, कोकणी आहे, इंग्लिश आणि हिंदी या चार भाषा आपल्या महाराष्ट्रासाठी आहेत. तुम्हाला इंग्लिश पाहिजे तर तुम्ही इंग्लिश निवडू शकता, हिंदी पाहिजे तर हिंदी, मराठी पाहिजे तर मराठी आणि कोकणी पाहिजे तर कोकणी. ठीक आहे, या चार भाषा तुम्ही निवडू शकता. हे झालं तुमची प्रिलिमिनरी एक्झाम. ठीक आहे. त्यांनी काय म्हटलं प्रिलिमिनरी एक्झाममधून त्यांनी काय म्हटले बघा, candidate have qualified each of the three test securing cut off. म्हणजे तिन्ही विषयांचा कट ऑफ लागणार आहे. इंग्लिशचा वेगळा कट ऑफ लागेल, ओके, रिझनिंगचा वेगळा लागणार आणि मॅथ्सचा वेगळा लागणार. तिघांचा पण वेगळा वेगळा कट ऑफ लागेल आणि तिन्ही कट ऑफमध्ये जर तुम्ही बसला तरच तुम्ही मेनसाठी तुम्ही शॉर्ट लिस्टेड होणार आहात, लक्षात ठेवायचं. ओके, नाव नेक्स्ट मेन एक्झामचा सिलेबस आपण बघूया. मेन एक्झामला पण चारच विषय आहेत, लक्षात घ्या. पहिला आहे general or financial awareness. General म्हणजे सामान्य ज्ञान, फिनान्शियल म्हणजे आपण समजा इकॉनॉमिक वगैरे म्हणूया, त्याच्यावरती जास्त प्रश्न असतील. बजेटचा वगैरे जास्तीत जास्त अभ्यास केला तर बरं होईल. 50 प्रश्न आहेत, 50 मार्क्स आहेत. ओके, जनरल फिनान्शियल अवेअरनेसला 35 मिनिटाचा वेळ आहे. हा पण सेम मगासारखाच 35 मिनिटात पेपर लॉक होणार आहे. जनरल इंग्लिश, इंग्लिशला इंग्लिशच लँग्वेज असणार आहे. 40 प्रश्न, 40 मार्क्स आहेत, 35 मिनटं वेळ. रिझनिंग ॲबिलिटी आणि कॉम्प्युटर ऑप्टिट्यूड म्हणजे बुद्धिमत्ता आणि कम्प्युटरवरती प्रश्न असणार आहेत. 50 प्रश्न, 60 गुण आहेत ते लक्षात ठेवायचे, 10 गुण इथे एक्स्ट्रा आहेत. ओके, म्हणजे काही प्रश्न 2 मार्क्सला असतील.
45 मिनटं वेळ आहे. आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे गणित विषय आहे, 50 प्रश्न, 50 गुण, 200, सॉरी, 45 मिनिटे. असे तुमचे 190 प्रश्न असणार आहेत, 200 मार्क्स आहेत, लक्षात ठेवा. इथे पण लक्षात ठेवा, भाषा तुम्ही तुमची निवडू शकता. हे बघा, जनरल म्हणजे सामान्य ज्ञानाला तुम्ही मराठी भाषा निवडू शकता, बुद्धिमत्ताला पण निवडू शकता आणि गणितला पण तुम्ही निवडू शकता तुमची भाषा. फक्त इंग्लिशला इंग्लिश भाषाच असणार आहे. ओके, हे झालं इथपर्यंत. हा एक्झामचं झालं. त्यानंतर तुम्हाला सांगायचं पॅनल्टी, तुम्हाला सांगतो पॅनल्टी ही हे बघा, कट ऑफ मेन मार्क्स झालं. पॅनल्टी लक्षात ठेवायचं, एक्झामिनेशनला तुम्हाला 0.20% पॅनल्टी आहे, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला आहे. ओके, हे लक्षात असू दे. नेक्स्ट बघा, PET जी होणार आहे, PET म्हणजे तुम्हाला एक्झामच्या जे ट्रेनिंग मिळतं ना, त्या ट्रेनिंगमध्ये महाराष्ट्राची कोणकोणती सेंटर आहेत ती बघूया आपण. पहिल्यांदा लक्षात ठेवायचं, आपल्याकडे औरंगाबाद आहे, म्हणजे छत्रपती संभाजीनगर आपल्याकडे आहे बघा महाराष्ट्रामध्ये. ओके, म्हणजे छत्रपती संभाजीनगरला पण त्यांचं ट्रेनिंग होतं. त्यानंतर लक्षात ठेवायचं, महाराष्ट्रामध्ये मुंबई आहे, हे बघा नागपूर पण आहे, ठीक आहे, मुंबई आहे आणि पुणे. पुणे कुठे गेलं? पणजी, ओ पुणे. एवढी चार सेंटर ही महाराष्ट्रामध्ये आहेत. ही PETची सेंटर आहेत, म्हणजे लक्षात ठेवायचं प्री एक्झाम ट्रेनिंग सेंटर, त्यांच्याकडून ट्रेनिंग दिलं आता लक्षात ठेवा, त्यासाठी 4 सेंटर आहेत. या सेंटरवर जाऊन तुम्ही काय सांगा, तुमचे तुम्ही ते ट्रेनिंग तुम्ही जॉईन करू शकता. आता बघू आपण महाराष्ट्रामध्ये एकूण किती जागा आहेत. या एकूण टोटल जी जागा आहे त्यातल्या महाराष्ट्रात किती जागा आहेत ते आपल्याला बघायचे आहे. Meghalaya and here is Manipur and Maharashtra. हे महाराष्ट्राचं शेड्यूल लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेवा टोटल 590 जागा आहेत एकूण. ओके, 6126पैकी 590 जागा आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रात कोणत्या कोणत्या बँकामध्ये आहेत बघा. बँक ऑफ इंडियामध्ये जागा किती आहेत सांगा, 106 जागा आहेत. त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये 352 जागा आहेत. पंजाब नॅशनल बँकमध्ये 110 जागा आहेत. पंजाब अँड सिंध बँकेमध्ये 18 जागा आहेत. अशा एकूण 560 जागा आहेत. बाकी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये असेल, युनियन बँकेमध्ये वगैरे असेल, महाराष्ट्रासाठी जागा नाही. ठीक आहे, तुम्ही तुमच्या कॅटेगरी वाईज वाटल्यास हे स्क्रीनशॉट मारून घ्या आणि तुमच्या कॅटेगरी वाईज म्हणजे SCला 10 जागा आहेत बघा, इथे SCला 10 आहेत, इथे SCला 35 आहेत, STला 9 जागा आहेत, OBCला 28 जागा आहेत बघा बँक ऑफ इंडियामध्ये, EWSला 10 आहेत, जनरलला 49 आहेत. हे तुम्हाला कॅटेगरी वाईज बघायचं असेल तुम्ही तर हे टेबल आहे, टेबलचं स्क्रीनशॉट मारून घ्या आणि तुम्ही टेबलमध्ये बघू शकता. मी जास्त वेळ मला काढायचं नाही. आता आपण बघू एक्झाम सेंटर काय बघूया आपण तुम्हाला आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेवायचं आहे बघा, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एक्झाम सेंटर हे बघा, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, ओके, म्हणजे औरंगाबाद, चंद्रपूर आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे. त्यानंतर लक्षात ठेवा, हे बघा, हे बघा, लातूर आहे, लातूर आहे, मुंबई आहे, ठाणे, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, नवी मुंबई हे एकत्रच असतं, लक्षात ठेवा. ओके, त्याला ऑब्लिक देऊन त्यांनी MMR म्हटले बघा. नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे आणि सोलापूर एवढी एक्झाम सेंटर ही महाराष्ट्रामध्ये आहेत. ठीक आहे. महाराष्ट्राच्या बाजूला गोवा राज्य आहे. गोव्यामध्ये पण हे पणजी हे सेंटर असतं, लक्षात ठेवा. गोव्यामध्ये काय सांगा? पणजी हे सेंटर आहे. मग तुम्हाला ज्यांना गोवा सेंटर पाहिजे त्यांनी गोवा सेंटर तुम्ही निवडू शकता. ठीक आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पुरेपूर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळपास तुम्हाला आवश्यक तेवढी सगळी माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला प्रोत्साहन देतो, लक्षात ठेवायचं. किंवा तुमचा एक शेअर असेल हा तुमच्या मित्राला जॉब मिळवून देऊ शकतो. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला जरा पण विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you and best of luck.